नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी ट्रिपल एट. तर आज मी तुमच्यासाठी एक छानशी रिडिंग घेऊन आली आहे आणि त्या रिडिंगचं विषय आहे तुम्ही आकर्षित करता श्रीमंती, जी अशी श्रीमंती आहे जी ज्ञानाची आहे आणि प्रेमाची आहे आणि सुखाची आहे, समृद्धीची आहे, ऐश्वर्याची आहे. अशी श्रीमंती तुम्ही आकर्षित करताय कारण तुमच्यामध्ये ते आकर्षणाची जी पॉवर आहे ती तुमच्यामध्ये आली आहे आणि जे मॅनिफेस्टेशन पॉवर जी तुम्ही काय तर मॅनिफेस्ट तुम्ही करत असाल किंवा केलेलं असाल किंवा ते करण्याचं एक जी ट्रिक आहे, टॅक्ट आहे, ती तुमच्यामध्ये आली आहे. आणि त्याचं जे एक हे आहे मेसेज माझ्याशी कनेक्ट झाला तो तुमच्याशी कनेक्ट करते. तुमचीच एनर्जी असते जी पिक करत असते. तर बघूया आपण काय मेसेज आहे. तुम्ही आकर्षित कर करताय श्रीमंती आणि ही श्रीमंती आकर्षित करताय. आणि ह्याचबरोबर हे ज्या वेळेला मला हा मेसेज आला की मी ह्यावर रीडिंग करायची आहे तर तेव्हा मला एक असा डायलॉग म्हणजे मला खूप कनेक्ट झाला तो. तर <laughs> अगर किसी चीज़ को दिल से चाहो तो पूरी कायनात तुम्हें उससे मिलाने की साजिश में लग जाती है, असं एक डायलॉग होता तो. आता कुठल्या तर फिल्मचा आहे, तर तो मला सारखं सारखं ते पूरी कायनात आपको उससे मिलाने में लग जाती है असं मला एक लक्षात यायला लागलं, म्हणून तो मी डायलॉग तुमच्यासाठी इथं, कारण ती आकर्षित करताय ना तुम्ही श्रीमंती, तुम्ही ते कॅपेबल आहात, तुम्ही ते घेऊ शकताय आणि तुम्ही त्याच्या तुम्ही ते डिझर्व करू शकताय. आणि म्हणूनच तुमच्या आराध्यांना, परमेश्वराला तुम्हाला ते द्यायचं आहे, कारण ते तुम्ही तुम्ही ते मिळवताय. तुम्ही तुमच्या ज्ञानानं, तुमच्या प्रेमानं, तुमच्यातल्या शक्तीनं तुम्ही ते अट्रॅक्ट केलं आहे, तेवढी शक्ती तुमच्यामध्ये आहे. तर बघूया आपण काय हे आहे तुम्ही आकर्षित करताय श्रीमंती, आणि अशी कोणती श्रीमंती आहे जी तुम्ही आकर्षित करताय, मला हे उत्सुकता आहे, बघूया. विनर. <laughs> अशी कोणती श्रीमंती आहे जी तुम्ही आकर्षित करताय? आणि श्रीमंती बघा विनर आहे. Ace of cups, ace of cups म्हणजे नवीन सुरुवात आणि तुम्ही आकर्षित करताय श्रीमंती. तुम्ही एक विनर, जो विजयी आहे, विजयी भव असा मला आवाज आवाज हे होतोय. विजयी भव म्हणजे तुम्हाला तुमचा जो स्ट्रगल लाईफ आहे, तुमचा जो पास्ट आहे, त्या पास्टमधून तुम्ही बाहेर पडताय आणि एक अशी श्रीमंती तुम्हाला दिली जाते किंवा अशी श्रीमंती तुम्ही अट्रॅक्ट करताय जी तुम्हाला पुढं जाण्यासाठी कुठंतरी ते नसल्यामुळं काही गोष्टी ब्लॉकेजेस तुमच्या आयुष्यात आले. तुम्हाला बिझनेस करायचा आहे तर त्या बिझनेस करण्यामध्ये तुम्हाला जागा मिळत नसेल, ती खूप पॉवरफुल म्हणजे तुमच्यात गट्स आहेत, तुम्ही ते करू शकताय, पण ते बिझनेस करण्यासाठी तुम्हाला जागा मिळत नसेल. तुम्ही खूप वेळा परीक्षा दिल्या. मला ज्या एनर्जीज कनेक्ट होतात ते मी मेसेजेस करते, फक्त डीप कनेक्ट होऊन तुम्ही ते घ्यायचे आहेत. ओके, तर ते तुम्ही एखादी जागा शोधताय बिझनेससाठी आणि ती तुम्हाला मिळत नव्हती आत्तापर्यंत. तुम्ही एखादी परीक्षा देताय, खूप मोठी परीक्षा असेल, यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, नीटची परीक्षा विद्यार्थी देत आहेत आणि एखादा प्रोजेक्ट तुमचा असेल, खूप वेळ चालला आहे आणि तो खोळंबलेला आहे, पुढं काय होतच नाही आहे. तर अचानकपणे असे काही बदल होत जातील किंवा असे काही तुमचे ब्लॉकेजेस आहेत, फायनान्शियल ब्लॉकेजेस आहेत, ज्यामध्ये इतका पैसा तुमचा ज्या एखाद्या ठिकाणी गुंतवला आहे पण तो बाहेर येतच नाही आहे, तुमच्याकडं तो येतच नाही. आणि ते अशा वेळा काही वेळा तुम्ही दिला आहे की तेव्हापासून तुमच्याकडं पैसाच नाही आहे, तुमच्याकडचं आहे तेही तुम्ही गेले, तुमच्याकडचं तुम्ही खूप हे झालाय, रिकामे झालाय, असं झालंय. तर अचानकपणे असे काही बदल तुमच्या आयुष्यात तुम्हाला जाणवतील की तुम्ही विनर होताय. जे जे तुमचं अडकलेलं आहे ते तर तुमच्याकडे येतच, पण प्लस होऊन त्या सगळ्या गोष्टी ज्या तुम्ही मॅनिफेस्ट करत होता, ज्या तुम्ही आकर्षित करत होता, ते सगळं तुमच्याकडं येते. आणि त्यामुळंच तुम्ही, मी तेच म्हटलं तुम्हाला, तुम्ही श्रीमंत अट्रॅक्ट करताय. आणि हे सगळं तुमच्याकडं प्लस होऊन येत असताना परमेश्वर तुमचे आराध्य तुम्हाला ही सगळी पुरी कायनात ह्या साजिशमध्ये, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये लागली आहे की हे सगळं तुम्हाला मिळालं पाहिजे. कारण तुम्ही खूप पॉझिटिव्ह, खूप सकारात्मक आणि खूप अशी तेजस्वी सोल आहात. एक अशी व्यक्ती आहात जी परिपूर्ण आहे, जिला तिचं कार्य, तिचं कर्म, दुसऱ्यांना मदत करणं आणि फॅमिलीला सुखी ठेवणं, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ती अशी जकडलेली असते. तिला ती दुजाभाव करत नाही, द्वेष करत नाही लोकांचा, दुसऱ्याचा द्वेष करत नाही, अंतःकरणातनं हृदयात लोक दुसऱ्यावर प्रेम करते, प्रेम करायला शिकवते. ही अशी सोल आहे जी जिच्या हातात हे आहे, विनर आहे ती, तिच्या हातात विजयाचा कप आहे, ती विनर आहे, पण तिचे पाय जमिनीवर आहे. ती ती अशी सोल, अशी व्यक्ती इथं आहे जिच्या जिचं कार्य खूप मोठं आहे, म्हणजे खूप अशी मोठी व्यक्ती इथं कनेक्टेड असेल. तुम्ही आकर्षित करताय, तुम्ही आकर्षित करताय श्रीमंती. आणि फाय ऑफ वॉन्ड्स आहे. फाय ऑफ वॉन्ड्स का आणि द हेरोफंट, किती मोठं ज्ञान आहे हे, हे किती मोठं ज्ञान आहे. मी तुम्हाला इथं हेच म्हटलं, हे कार्ड ॲक्च्युली मी कार्ड लावून घेते. हे फाय ऑफ वॉन्ड्स आहे आणि इथं हे पण पाच नंबरचं कार्ड आहे, हे पण पाच नंबर आहे. फाय ऑफ वॉन्ड्स आहे इथं. आणि हे हे एक कार्ड आहे जे द हेरो हेरोफंट आहे, म्हणजे आपलं म्हणजे एक ज्ञानी, एक तेजस्वी, जी न्याय करते व्यक्ती, जी खूप ज्ञानी आहे, जिच्या जिच्याकडं किल्ली आहे ज्ञानाची, गुरुकिल्ली, गुरु म्हणून आहे, गुरुच्या भूमिकेमध्ये तुम्ही हे तुम्ही आकर्षित करताय श्रीमंती. कुठली श्रीमंती आहे? जी हायप्रिस्टीसारखी आहे, जी गुरुभूमिका आहे, जिला ह्या सगळ्या ह्याच्यातून बाहेर काढले. मी तर तुम्हाला पहिल्यांदाच तो डायलॉग का मला कनेक्ट झाला ते ते पण मी सांगते. किसी को दिल से चाहो तो पूरी कायनात तुम्हें उसे मिलाने की साजिश में लग जाती है. आणि का साजिशमध्ये लागले? कारण त्या का त्या जी आजूबाजूला तुमच्या angel's आहेत, universe ची शक्ती आहे, परमेश्वराची शक्ती आहे, तुमच्या आराध्यांची आहे आणि खूप अशी पॉझिटिव्ह दिव्य शक्ती आहे, पण त्यांना तुम्हाला ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये अडकवायचंच नव्हतं. ह्या सगळ्या ह्याच्यामधनं तुम्हाला त्यांनी बाहेर काढलं की नकळतपणे तुम्ही अशा करंट चॅलेंजेसमध्ये फसत होता किंवा लोकं तुम्हाला त्यात फसवत होते. तुमच्या घरात म्हणजे घरात छोट्या छोट्या कारणांवरून वादविवाद होणं, नकळतपणे तुमचा काहीही कशातही रोल नसताना किंवा तुमचं काही नाही नसताना तुमचं त्यात नाव घेतलं जाणं, विनाकारण तुम्हाला त्रास दिला जाणं, अशा काही गोष्टी तुमच्याबरोबर होत होत्या आणि त्या गोष्टींना तुम्ही त्रास होत होता. तर यातून तुम्हाला तुमच्या ह्या दिव्य शक्तीने ही साजिश जी झाली ही ह्याचसाठी झाली, तुम्हाला ह्यातनं बाहेर काढायचं, तुम्हाला तुमचं कोण आहे हे दाखवण्यासाठी. काही वेळा तुम्ही एकांतसुद्धा तुम्हाला मिळालं, ह्याच्यामध्ये तुम्ही एकटे राहिला आणि त्यावेळी तुम्हाला कळाले की तुमच्याकडं काय नाही आहे, तुमच्याकडं काय नाही, तुम्ही काय काय दिलंय, कोणाकोणाला दिलंय, किती दिलंय आणि आता तुमच्याकडं काय राहिलंय. ज्यावेळी तुमच्याकडं होतं त्यावेळेला सगळे होते, पण ज्या वेळेला तुम्ही मागितलं, तुमचा हक्क मागितला असेल तेव्हा तुम्हाला दुखवलं गेलं. जेव्हा तुम्ही हक्क मागितला, जेव्हा ते तुमचं आहे म्हणला त्यावेळेला तुम्हाला दोष दिला गेला. ज्या वेळेला तुम्ही एखाद्या गोष्टीच्या विरोधात गेला किंवा हे चुकीचं आहे म्हटलं गेलं तेव्हा तुम्हाला चुकीचं दाखवलं गेलं. सगळ्या गोष्टींमध्ये तुमच्यावर आरोप प्रत्यारोप केले गेले, हे इथं आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये ज्या तुमच्या आजूबाजूला दिव्य शक्ती आहेत किंवा angel's आहेत त्यांना असं वाटतच नव्हतं की अशी इतकी पॉझिटिव्ह, इतकी खरी, इतकी प्रामाणिक, इतकी दिव्य जी अशी गुरुभूमिका करण्याची तत्पर असलेली किंवा इतरांना हे करणारी अशी विजयश्री घेणारी अशी जी सोल आहे ती यामध्ये भरकटली तर एक सोल अशी नाहक त्याच्यामध्ये वाहत जाणार किंवा तिचं तिथं ते अस्तित्व संपून जाईल. आणि म्हणूनच ह्या अशा दिव्य शक्तीने आणि एंजल्सने असा प्लॅन केला की यातून ह्या सोलला बाहेर काढायचं, कारण तिची भूमिका इथं आहे. म्हणूनच तुम्ही आकर्षित करताय श्रीमंती. तुम्ही श्रीमंत आहात, तुम्ही विजयी आहात, श्रीमंत आहात आणि हे आकर्षित करताय, एक गुरुभूमिका आकर्षित करताय, जी अशी भूमिका आहे जी तुम्हाला एक नाविन्यपूर्ण व्यक्ती तर बनवतेच, पण तुमच्यातलं तुमच्यातली एक अशी शक्ती आहे जी बांधून ठेवते सगळ्यांना प्रेमाने आणि आनंदाने बांधून ठेवते, ती कुणाला दुखवत नाही. कुणीही मला असंही इथं एक मेसेज कनेक्ट होते बघा, कोणाची तरी अशी व्यक्ती आहे जी दुरावली गेलेली आहे, खूप लांब गेलेली आहे, जिच्यामुळे एका घराचं एक अस्तित्व होतं, मोठं एक घराला घरपण होतं आणि किंवा त्या ह्याच्यामुळं असं त्यांच्या घरातला आनंद गेला आहे आणि समाधान गेले असं ते जाणवत असेल, असे मला इथं एनर्जी कनेक्ट होते. ज्यांच्या आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ते असं, तर इथंही तुम्हाला हा मेसेज दिला जातो की ती गेली आहे, मग कोणी तुमच्या आई असेल, वडील असेल किंवा अशी जी एक मोठी खंबीर व्यक्ती होती ती गेल्यामुळे तुमचं आयुष्य हेलावलं गेलं आहे आणि आता ती असं आहे की तुम्हाला असं वाटतं की तुमचं कोण नाही आहे, पण असं नाही आहे. दिव्यशक्ती तुम्हाला सांगतायत त्या तुमच्या आहेत, तुमचे आराध्य तुम्हाला सांगतायत की ते तुमचे आहेत, तुमच्याबरोबर आहेत. हा सगळा खेळ एकट्याने सुरू करायचा असतो आणि एकट्याने संपवायचा असतो. ज्याचा आहे त्याचा त्यानं खेळला, त्याचा खेळ संपला की तो त्याच्या मार्गाने निघून जातो. तर इथं तुम्हाला एकटं तुमच्याबरोबर दिव्यशक्ती आहेत, angel's आहेत आणि तुम्हाला त्यांची साथ आहे आणि तुम्हाला फक्त पुढं जायचं आहे. आकर्षित करताय तुम्ही श्रीमंती. तुम्हाला ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये पडायचंच नाही, कारण तुम्हाला ह्यातून न्याय देण्यासाठी, यातून तुम्हाला न्याय देण्यासाठी, तुम्हाला विजयश्री देण्यासाठी, तुम्हाला गुरुभूमिकेत आणण्यासाठी आणि एका श्रीमंतीच्या मार्गाकडे जाण्यासाठीच ह्या सगळ्या ह्याच्यातून तुम्हाला बाहेर काढलं. तुमचं कोण आहे हे दाखवलं. खरं तुमची भूमिका काय आहे, तुमचं कोण आहे, तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला किती तुमचं मांडलं जातंय, तुम्हाला कशासाठी त्यांचं मांडलं जातंय हे सुद्धा तुम्हाला इथं दाखवलं गेलं. आणि म्हणूनच हे ही ही रीडिंग अशी हे झाली बघा, इतकी छान. आणि तुम्ही आकर्षित करता श्रीमंती, म्हणूनच तुमच्या तुम्ही श्रीमंती अट्रॅक्ट करत होता. आणि thank you so much. बघा जस्टिस, मी तुम्हाला तेच म्हटलं, तुमच्याबरोबर न्याय करायचा होता परमेश्वराला, दिव्य शक्तींना तुमच्याबरोबर न्याय करायचा होता. आणि म्हणूनच इतकं मोठं इतकी मोठी जी सोल आहे ती सोल तुमच्याशी कनेक्ट झाली. आणि दिव्यशक्ती, angel's, universe, brahmand ह्या सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे, म्हणूनच एवढं मोठं जस्टिस झालं. हे ह्या कप्स, हा कप्स तुम्हाला द्यायला तुम्ही त्याच्यासाठी ते डिझर्व करत होता आणि ह्या गुरुभूमिकेमध्ये तुम्ही आला आहात. अशी गुरुकिल्ली तुमच्याजवळ आहे, ज्या किल्लीमुळे असे काही विद्यार्थी किंवा असं काही एक तयार होणार आहे जे खूप मोठं एक नाविन्यपूर्ण असं काहीतरी घडवण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे. प्लस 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 हे ज्ञान आहे, ही श्रीमंती आहे, सुखाची, वैभवाची, ऐश्वर्याची आणि सगळ्या संपन्नतेची, ज्ञानाची, ज्ञानाचं एक सगळं प्लस प्लस होऊन तुमच्या आयुष्यात आता सगळं येतं आहे. आणि ह्यासाठीच तुम्हाला जस्टिस इथं ह्या सगळ्या भांडणात आणि ह्या च चांडा चौकडीमध्ये तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि त्यातून बाहेर काढण्यासाठीच तुमच्या आयुष्यामध्ये ह्या सगळ्या बऱ्याच गोष्टी पास्टमध्ये झाल्या आणि म्हणूनच तुम्ही एक तुम्हाला यातून बाहेर काढलं गेलं, जस्टिस दिलं, तुम्हाला न्याय देण्यासाठीच हे सगळं झालं गेलं. आणि म्हणूनच तुम्ही आकर्षित करताय श्रीमंती, कारण तुमच्या तुम्ही ते डिझर्व करतायत. तो का तुम्ही अशी सोल आहात जी खरी आहात, जिला कोणावर अन्याय होताना बघणंसुद्धा तुम्हाला आवडत नाही किंवा तुम्हाला ते रुचतच नाही. तुम्ही तिथनं बाजूला होता, तुम्ही प्रयत्न करता ते बदलण्यासाठी, पण तुम्ही तिथनं बाजूलाही होता. तुमच्यासाठी मेसेज आहे आणि आहे इथं जॉय.
जॉय. आता तुम्ही आकर्षित करताय श्रीमंती. आता ह्या सगळ्यातून तुम्ही बाहेर आलेले आहात. आता आयुष्यात जे पास्टमध्ये जगायचं राहून गेलं, एन्जॉय करणं असेल, आनंद असेल, खूप सगळं म्हणजे मटेरियलिस्टिक आणि आध्यात्मिक असेल किंवा सगळी दुःख आणि संकट ह्यांना सगळ्यांना तोंड देत आणि सगळ्यातनं बाहेर काढत, स्वतःला शुद्ध करत, स्वतःला स्वतःचं समर समर्पित केला आणि स्वतःमधले गुण दोष ह्या सगळ्याचा विचार करून स्वतःला आत्म्यातून एक वेगळी सोल तुमची, ती तुमचा जो आत्मा आहे, तुमची जी सोल आहे ती वेगळी जी खरी आहे ती बाहेर काढण्यासाठीचा तुमचा जो प्रवास झाला तो खूप मोठा होता. आणि ह्या सगळ्या प्रवासातून इथं आता जॉयपर्यंत तुम्ही पोचताय आणि जे मटेरियलिस्टिक जे तुमचा आनंद आहे तो सगळा होतो. एक न्यू बिगिनिंग आहे, नवीन सुरुवात आहे आयुष्याची आणि म्हणूनच तुमची तुम्ही श्रीमंती आकर्षित करताय. मी काय म्हणलं तुम्हाला, जे घराचं जर तुमचं स्वप्न असेल, माझं हे कार्ड हातात घेतल्यानंतर हे कार्ड आहे गॉसिपचं, पण हे माझं न नजर गेली या घरावर, म्हणजे तुमची ह्या ह्याच्यावर हा तुमची एनर्जी अशी असेल, तुमचं घराचं स्वप्न आहे खूप वर्षांपासून असेल, खूप ह्याच्यापासून असेल की असं एक छानसं घर असावं, घर घरासारखं असावं, फक्त नसाव्या चार भिंती, आतली माणसं माणसासारखी असावी, त्यांचं असावं एकमेकावर प्रेम आणि असं घर तुम्ही मॅनिफेस्ट करत होता. मी काय म्हटलं, तुम्ही आकर्षित करता श्रीमंती, तर अशा घराची श्रीमंती तुम्ही आकर्षित करत होता आणि म्हणूनच हे घर आणि ही श्रीमंती तुम्हाला येते आणि हेच गॉसिप ही तुमचं आता होणार आहे. हे हे आशीर्वाद तुम्हाला आहेत. असं असं घर जे तुम्ही जे मॅनिफेस्ट करत होता, जे स्वप्नामधलं असेल, जे विचारांमध्ये तुमच्या तुम्ही असं ते रंगवलेलं असेल घर, तसंच घर आणि तसंच कुटुंब, तसंच प्रेम, तशीच माणसं आणि आनंद तुमच्या त्या फॅमिलीमध्ये सुद्धा असणार आहे. आणि त्याबद्दलचं एक गॉसिप तुमचं होणार आहे. इथं हे मेसेज तुम्हाला दिला जातो आहे, आयसोलेशन. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला आयसोलेट केलं गेलं, एकांत एकांत तुम्ही चूज केला, एकांत तुम्ही चूज केला, कारण एकांत तुम्ही कष्ट आणि ह्या सगळ्यामध्ये इतकं गुरफटून गेला होता, तुम्ही फक्त स्वतःला ह्या हे नको, कोणाच्याही भांडणात तुम्हाला विनाकारण गोवलं जात होतं किंवा तुम्हाला विनाकारण बदनाम केलं जात होतं, कारण नसताना, तुम्ही त्याचे कोणताही भाग नसताना तुम्हाला बदनाम केलं जात होतं, तर इथं तुम्हाला त्यातनं बाहेर काढून जस्टिस केलं गेलं. आणि ह्या सगळ्या ह्याच्यातून काहीही नको म्हणून तुम्ही एकांत निवडला, एकांत निवडला, आयसोलेशन निवडलं आणि त्यामध्येच तुम्ही ध्यानाशी कनेक्ट होऊन या माध्यमातून तुम्ही पुढे आलेले आहात.
पुढं येत आहे आणि म्हणूनच तुम्ही श्रीमंती आकर्षित करताय. कारण खूप वर्कहोलिक आहात तुम्ही, खूप कष्टाळू आहात. स्वतःचं स्वतःच्या आयुष्याकडं किंवा स्वतःकडं न बघता तुम्ही इतरांसाठी खूप केलं आहे, करत असाल, तर अशी तुमची सोल आहे आणि तुमच्या कष्टाचं फळ म्हणूनच ही श्रीमंती तुम्ही आकर्षित करताय. खूप कलात्मक अशा गोष्टी तुमच्यामध्ये आहेत. कलाकार असे तुम्ही असाल, चित्रकार असाल, कलाकार असाल, खूप कष्ट करताय आणि पेंटिंगसुद्धा तुम्ही करत असाल. अशा काही गोष्टी मला इथं हे दिसत आहेत. आणि बघा वर्कहोलिक, मी तुम्हाला तेच म्हटलं, एक कष्टकरी कष्टाळू खूप अशी सोल मला इथं दिसते, जी खूप कष्ट करते, राबते घरासाठी, आपल्या फॅमिलीसाठी, मुलाबाळांसाठी, सगळ्यांसाठी. पण तिचं तिथं तिला तिचं अस्तित्वच नाही आहे. ती तिचं अस्तित्व ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये विनाकारण तिला कुठल्या तरी ह्याच्यामध्ये गुंतवून तिचं अस्तित्व संपवण्याचा ह्या अशा लोकांनी प्रयत्न केला, पण अस्तित्व असं संपत नाही. तुमची जे दिव्य शक्ती आहे, angel's आहेत, universe आहे, brahmand आहे, mahadev, कृष्ण, शी ज्या अशा ह्या ज्या दिव्य शक्ती आहेत, दिव्य ऊर्जा ज्या आहेत, त्या तुम्हाला कधीच असं अडकवून देत नाहीत. कारण त्यांची ही सोल त्यांच्या त्यां तिची भक्ती, तिचं प्रेम, तिचं समर्पण हे त्यांच्यापर्यंत पोचतं. तुमची भक्ती परमेश्वरापर्यंत पोचले आणि म्हणूनच हे तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला इथं दिलं जाते. आणि खूप छान असा मेसेज आला, खूप छान हे केलं गेलं, खूपच मस्त मेसेज आला. आणि इतकी ब्रह्मांडाची अशी शक्ती तुमच्यावर होती, तुम्हाला दिली गेली, तर खूप छान असा मेसेज तुम्हाला इथं आहे. तुम्ही आकर्षित करताय श्रीमंती, बघितलं की नाही? तर नक्की चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं रिडिंग कशी वाटली. Okay, thank you so much. आणि बघा mahadev, मी काय म्हटलं तुम्हाला, ह्या सगळ्या याच्यातून बाहेर काढताना पहिला हात तुमचा कोणी धरला असेल तो तो महादेवांनी धरला आहे. पहिलं तुम्हाला आयुष्यातलं दर्शन कोणी दिलं असेल तर ते महादेवांनी दिले. आणि न स्ट्रगलमध्ये, ह्या सगळ्या संकटांमध्ये जी सोल खरंच जी महादेवांशी कनेक्ट आहे, म्हणजे तुमची भक्ती खूप अपार असणार आहे. तर जर तुम्ही श्रीमंती आकर्षित करताय तर तुम्ही दुःख पराकोटीचं सहन केलं आहे, दुःख पराकोटीचं सहन केलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही निरपेक्ष भावनेनं करत गेला. जसं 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 महादेवांनी तुम्हाला रस्ता दाखवला, त्यांनी हात पकडला, त्यांनी जसं जसं मार्गदर्शन केलं, तुम्हाला ध्यानामध्ये गुंतवलं, याचं थर्ड आयसुद्धा तुमची ओपन असेल. जे आध्यात्मिक मार्गावर आहेत आणि ज्यांचं खरंच खूप वेगळ्या मार्गाने हे झालं असेल, ही रिडिंग सगळ्यांसाठीच आहे. पण आध्यात्मिक सोल जी असेल एखादी, ज्यांचं खरंच थर्ड I open आहे आणि ते वेगळ्या अशा ह्याच्यावर आहे, तर त्यांचं सु त्यांच्यासाठी सुद्धा हा खूप स्ट्रॉंगली मेसेज आहे की दिव्यदृष्टी जी आहे, दिव्यदृष्टी ओपन होणं हे खरंच खूप मोठं असतं, जे यांच्याशिवाय, यांच्या आशीर्वादाशिवाय, यांच्या कृपेशिवाय, यांच्या मार्गदर्शनाशिवाय ते होत नसतं. आणि ते अगदी आपण पूर्वापार ते घेऊन आलेलं असतं आणि ते ज्या वेळेलाच ते उघडतं जेव्हा ह्यांची इच्छा असते, यांना त्या सोलची पराकोटीची परीक्षा घेतात आणि मगच ते तिथपर्यंत पोहोचलं जातं. आणि ती परीक्षा घेऊन तुमचं हे झालं असणार आहे. तर झालं असेल तरीसुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ह्या जो जो ह्या याच्यामध्ये तुम्ही असे अडकले गेला होता की तुम्हाला खूप बोलण्याची इच्छा असायची, विरोध करण्याची इच्छा होती, बोलण्याची इच्छा होती, तर पण तुम्ही बोलत नव्हता. तुम्ही निमूटपणे सगळ्या गोष्टी सहन केलं आणि सहन केल्यामुळं काय झालं की तुम्हाला त्या सवय लागत गेली सहन करण्याची. तर ते मला एनर्जी दिसते, सहन करण्याची सवय सवय लागत गेली. पण महादेवांनी तुमच्यातली ती शक्ती जागृत केली की विरोध जिथं खरी गरज आहे तिथं विरोध केला पाहिजे, बोललं पाहिजे, आपलं मत मांडलं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला त्यांनी शिकवलं. आणि ह्या डमरूच्या नादावर तुम्हाला फक्त नृत्य करायचं आहे आणि तुम्हाला पुढं जायचं. आयुष्याचा खरा भावार्थ समजवला तो महादेवांनी समजवला, आयुष्याचा खरा अर्थ तुम्हाला समजवला तो महादेवांनी समजवला. निस्वार्थ जगणं असावं, निरपेक्ष जगणं असावं, स्वतःपेक्षा जास्त इतरांसाठी जगणं असावं, पण स्वतःवर प्रेमही तितकंच असावं. पहिली गोष्ट यातून बाहेर आल्यावर तुम्हाला काय महादेवाने शिकवली असेल तर ती म्हणजे स्वतःवर प्रेम करणं. तू स्वतःवर प्रेम कर, मी तुझ्याजवळ आहे, मग तुला दुसऱ्यांवर प्रेम कसं करायचं हे मी शिकवतो, असं म्हणून तुम्हाला ते शिकवलं आहे. कारण जोपर्यंत आपण स्वतःवर प्रेम करत नाही तोपर्यंत दुसऱ्यांना काही त्यांचं हेच होत नाही ना. तुम्ही स्वतःला कमी लेखलं तर दुसरे तुम्हाला चांगलं बघणारच नाहीत तुमच्याकडे. तर म्हणून महादेवांनी तुम्हाला शिकवलं, तुमच्यातलं एक वेगळेपण तुम्हाला बघण्याची दृष्टी त्यांनी दिली. तुम्ही कोण आहात, तुमचा का जन्म झाला आहे, तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या जन्माचा हेतू काय आहे, ह्या सगळ्या ह्याच्यात पडून आपली एनर्जी, आपलं वय, वेळ आणि उद्देश सगळं वाया जातं. तर हे सगळं वाया न घालवता तुम्हाला ती श्रीमंती आकर्षित करण्याची शक्ती त्यांनी तुमच्यातली जागृत केली आणि ती दृष्टी तुमची जागृत केली. जर थर्ड I open करून तुमची ती दृष्टी जागृत केली की अध्यात्म काय आहे आणि खरं जीवनाचा अर्थ समजवणारी गोष्टी तुमच्यासमोर त्यांनी आणल्या ध्यानाच्या माध्यमातून. आणि ह्या ध्यानामुळंच तुम्ही अध्यात्माशी कनेक्ट झाला, स्वतःशी कनेक्ट झालाय आणि म्हणूनच तुम्ही श्रीमंती आता आकर्षित करताय, मॅनिफेस्ट करताय. खूप मोठी पराकोटीची एक परीक्षा तुम्ही देऊन आता बाहेर या परीक्षेतून पडताय. मी काय म्हणू तुम्हाला, ध्यानातून तुम्ही ही आकर्षित करण्याची जी शक्ती तुमच्यामध्ये निर्माण झाली आणि तुम्ही ह्या इथपर्यंत जे पोहोचलाय ते ह्या ध्यानाच्या माध्यमातून पोहोचलाय. ध्यान, ह्या ध्यानानेच तुम्हाला महादेवांशी कनेक्ट केलं, स्वतःशी कनेक्ट केलं, तुमच्याबरोबर जस्टिस झालं, तुम्ही या गुरुभूमिकेत आलाय, वर्कहोलिक आहात, कष्टाळू आहात, कुठंतरी मटेरियलिस्टिक गोष्टी कमी पडत होत्या, ती श्रीमंतीही तुमच्याकडे येते. आणि हे इतकं मोठं एक पराकोटीचं असं एक कनेक्शन तुमचं स्वतःशी झालं, डीप कनेक्ट झाला तुम्ही स्वतःच्या, तुमच्या जे तुम्हाला जे इनर व्हॉइस येते, जे आव आवाज तुमचा येतो, इंट्युशन्स तुम्हाला येतात, त्या इंट्युशन्सशी कनेक्ट झाला, स्वतःशी बोलला, परमेश्वराशी बोलला, समर्पित झाला. आणि म्हणूनच ही श्रीमंती तुम्ही आता अट्रॅक्ट करण्याची अशा अशी शक्ती तुमच्यामध्ये यांनी निर्माण केली की तुम्ही श्रीमंती आकर्षित करू शकताय. आणि कारण तुमच्यामध्ये इतकं इतकी पॉवरफुल ती एनर्जी आहेच, म्हणूनच तुम्ही ही श्रीमंती आकर्षित करू शकताय. आणि ही चक्राजवर तुम्ही काम केलं आहे, मला तेच सांगायचं होतं तुम्हाला, चक्राजवर तुम्ही खूप काम केलं आहे. There is a new beginning. इथं हेच आहे, सगळ्या तुमच्या कष्टाची, तुमच्या परिश्रमाची आणि तुमच्या ह्या सगळ्या असल्या स्ट्रगलची इथं एंडिंग होते आणि आता एक न्यू बिगिनिंग होते, एक नवीन सुरुवात होते आयुष्याची. तुमच्या जे जे टप्पे थांबले होते, जे जे ब्लॉकेजेस आले होते, प्रत्येक टप्प्यामध्ये जे ब्लॉकेजेस निर्माण झाले होते, त्यामुळं तुमच्या आयुष्यात तुम्हाला पुढं काही कळतच नव्हतं आणि आकर्षित करण्याचा नियमही तुम्ही हे केला होता. पण त्या नियमानं ते करताना तुम्ही सगळे ह्या चक्राजवर जसं जसं तुम्ही काम करत गेला, ध्यान करत गेला, इंट्युशन्सशी कनेक्ट झाला, महादेवांशी कनेक्ट झाला, तसं तुमच्या लक्षात यायला लागलं की सगळ्या गोष्टी किती म्हणजे स्मूथली होत आहेत, तुमच्या आयुष्यात चेंजेस होत आहेत. तुम्ही डीप स्वतःशी कनेक्ट झाल्यामुळं काही मेसेजेस, डाउनलोड्स तुम्हाला आले आणि म्हणून तुम्ही आता ही श्रीमंती आकर्षित करताय आणि तुमच्या आयुष्याचा एक कायापालट जो आहे तुमच्या जीवनाचा तो होतोय, एक नवीन अध्याय सुरू होतोय. आणि एक श्रीमंती जी अशी श्रीमंती आहे जी ज्ञानाची आहे आणि खूप मोठं सुख समृद्धी, ऐश्वर, निरोगी आयुष्य आणि ह्यांचं प्रेम, हे सगळं तुम्ही आता आकर्षित करताय. जर ज्यांच्याजवळ ही श्रीमंती असेल त्यांना अजून श्रीमंत होण्याची गरजच नाही मला असं वाटते, कारण ह्यांच्यासारखी श्रीमंती असणं म्हणजे तो खूप मोठा भाग्यवान असेल आणि अशीच भाग्यवान सोल तुम्ही आहात, म्हणूनच एवढी छान रिडिंग झाली. तर रिडिंग कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आणि तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रिडिंगमध्ये. धन्यवाद.